हा
काय करा,
खावा.
सगळं भाताचं वाटाणा खाऊन टाका.
मला म्हणते तू आज झोपायचे खाली.
काय आमची झोपायची झोपायची बाहेर
खावा की तू आज झोपायचे.
होय का बाहेर?
आ
कसं झोपायचं
असं
कसं? होय, आज बाहेर शाळेत गेली होती.
हा.
होय.
मॅडमने मला बोलावले, आजारी पडली म्हणून तर बोलावले, लय वेळा बोलावले शाळेत. हा
आजारी पडत म्हण आजारी पडस म्हणस तोपर्यंत दोन दिवस गेले नव्हते हे ना.
आज बोलावले.
आणि आज चांगले झाले म्हणून तोपर्यंत आज जावं भात खाऊन आले शाळा शिकून है ना. त्याला भात करायला ही झोपली आहे. भात करायला काढलेला आहे मी, भात करायचा आहे मला वल्ल्या वाटाण्याचा मस्तपैकी असं मसाले भातच बनवणार आहे मी आज. कारण की रात्रीच्या कालच्या चपात्या आहे ना, आम्ही सकाळी ही दिल्या, चार चपात्या शिल्लक राहिल्या होत्या, चार चपात्या चाळीस रुपये किलो. हे तर काय बाय खाय नाही, बळा बळा दिला.
बाय बाय
मग I my bye, I my bye काय खाय ना आणि पाणी.
एक आई आणि एक बाय.
आणि ही बी बाय दोन दिवस आजारी होती
कोण बाय?
ही बाय.
मी नाही बाय, मी पोरगी.
अगं माहेर तेवढंच वाटाणा राहिलं ते की अग आप भात नाही की व्हायचं नीट नाटका.
हे थोडंच आहे थोडं आहे.
आणि वाटाण्याचा गोलदाना.
वाटाण्याचा आणि गोंदाना टना टना उडू नको टना टना पाय गुदरून पडल्यावर तू गोमशील गोमशील गोमशील
अगं पावशर पावशर वाटाण्यातलं वाटाणे केवढंसं ठेवलं तर ह्यात कसा भात करायचा? बोंबालशील का बोंबालशील
बोमशील गोमशील गोमशील
का उड्या मारशील?
ओम उड्या मारशील उड्या मार.
वाटाण्याचा गलदाना जिरे उडू नको उडू नको जिरे टन्ना टन्ना उडू नको पाय घसरून पडल्यावर बोंबालचिल बोंबालचिल फना फना.
टना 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 टना.
काय येत नाही आपल्याला. तू तर बॉम्बालचिल बोंबालचिल फना फना ठना ठना.
आणि वट थांब वाटाण्याचा गोलदाना तसं टना टना उडू नको फन्ना फन्ना पाय गजरून पडल्यावर तू गोमशील गोमशील गागाशील गोमशील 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 गोमशील
गोंबालचिल नाही बोंबालचिल फना फना बॉम्बा बॉम्बा.
गोमशील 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 गोमशील.
अरे वाटाण्याचा गुलदाना कसा टना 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 पाय करून पडल्यावर तू गमशील. अरे गमशील गमशील गमशील.
कशी आहे बाहेर बघितली का कॉमेडी आहे. आईला साखर
अरे वाटाण्याचं गुलदाना कसा टना टना उडण गो टना टना पाय घसरून पडल्यावर दोघं बामाई ना.
बोंबल चिल बोंबल चिल ग फना फना. चला मला करायचं आहे मसाले भात. तर वाटाणा ठेवलं तर पावशेर हो काय पावशेर होतं एवढंसं खाऊन खाऊन ठेवलं तर कसा भात करायचा ह्यात मला बटाटा टाकावं लागेल, फ्लावर नाही आधीच.
बटाटा नसतं टाकायचा,
मग
वाटाणा टाकतात,
हां
टमाटा पण नाही टाकायचं, कोथमीर टाकायचं, हळद टाकायचं, मीठ टाकायचं, मग झालं.
मग हम्म हम्म हम्म
मग पाणी टाकायचं आणि हलवायचं
तेवढंच आहे. हां
आणि टमाटा अजून टाकायचं
बर
आणि ना कांदा पण टाकायचा.
बर.
ना झालं खाया लय भारी जातो. अरे वाटाण्याचं गोलदान टना टना.
गुदगुल्या करू नका बाहेर रे. सर चल सर केला का? थांब बोलायचंय मला जरा.
थांब बोलायचंय.
तर चला बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की आता एक व्हिडिओ टाकलेला होता बहिणीच्या पोरीचं लग्न लग्नाविषयी टाकला, तर बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की कशाला तिचं नाव घेताय, कशाला तिची हे करताय, म्हणजे बदनामी कशाला करताय असं तसं म्हणायचं. आता शेवटी कसं आहे माहिती आहे, पोरीची जात आहे, पोरीची जात एकदा वयात आली का नाही तिला पाहुणे रावळे यायला चालू होणार, एवढं तर तुम्हाला माहितीच असेल भाऊ बहिणींनो. आता वयाच्या त्यानुसार लग्न करायचं आणि लग्न करायचं का तिला शिक्षण द्यायचं का शिक्षण पूर्ण करायच्या आधीच लग्न करायचं, ही आईबापावर ते अवलंबून आलं ना घरातल्या माणसांवरती, बरोबर का? गे परत थांब. पण आता लेक मातीची जात आहे म्हणल्यानंतर ना पाहुणे रावळे येणार लग्नाला, कुणी बी विचार म्हणजे जिथं ज्यांच्यात मुलगा असेल ते विचारतं की बाबा तुमची मुलगी द्यायची का, चांगलं स्थळ आहे, चांगलं आहे, असं तसं, अशा काही गोष्टी होत राहतात. त्यात काही एवढं शो नाही किंवा असं खोटं बोलण्यासारखं काय नाही किंवा खोटं बोलून यूज कमवायसारखं बी काही विषय नाही ह्याच्यात. राहिला विषय आता वैयक्तिक मला म्हणजे भाऊ बहिणींचं काय म्हणणं आहे की तुला तुला माहीत नाही काय तिथं दादाच्या म्हणजे दादाचं लग्न आहे असं तसं, तर हो त्याच्यासाठी पण पाहुणे आलेली होती स्थळ. आता पिया पण वयात आलेली आहे, पिया वयात आलेली आहे म्हणल्यानंतर न होत असेल तिला बी पाहुणे रावळी येते ती चार. मग आता इतक्या लवकर लग्न करायचं न करायचं हे आपल्या म्हणजे घरच्यांवरती अवलंबून आलं. त्यात काय एवढं म्हणजे कसं असतं माहिती आहे का, असंच असतं ज्यावेळेस माणूस खरं सांगायला जातं ना त्यावेळेस तिथं खोटं ठरण्यात येतं, आणि ज्यावेळेस खोटं सांगितलं येतं ना तिथं खरलं खरं समजण्यात येतं, असं विषय होतो.
नको पाडा.
तरी पण मी ह्या विषयावर असं चला जाऊ द्या, जास्त विषय मी करतच नाही ह्या विषयावर शो.
वाटाण्याचा गोलदाना
पण इथं काही जे कमेंट करणारे असतात ना हे लय मोठा शो करतात. विषय थोडा जर असेल ना तर लय मोठा असं बमकळा करतात, बमकळा करून करून आहे का नाही लय मोठं प्रकरण घडवायचा प्रयत्न करतात. पण तसं काय सांगता शेवटी कसं आहे, आता कोणी आता काय म्हणताय अठरा वर्षाचे रात केल्यावर हीच होईल आणि तीच होईल आणि रिपोर्टच मारा ह्याच करा आणि त्याच करा. अरे पोर लेक मातीची जाते, तिला चार पाहुणे येणार जाणार, पोरगी वयात आली, आता तिच्या आईबापाने तिच्या जरी लग्नाचा विचार केला तर काय ती चुकीची लग्नाचा विचार करणार आहेत का? राहिला विषय आता तसं म्हणायला गेलं तर की अशा कितीतरी मुलींचं पहिलं वयाच्या आधीच लग्न झालेलं आहे करतात.
असं वर घे.
पण आजकाल नाही कोणी लवकर लग्न करत. तिचं बी शिक्षण असं थोडी आहे की तिला पाहुणी आलती म्हणून तिचं काय लग्न करून टाकायचं असं काही गोष्ट आहे का? तसं काहीच गोष्ट नाही येते ती. आता कसं आहे माहिती आहे का, लेक मातीची जात आहे म्हणल्यानंतर ना पाहुण्यांनी पाहुणे विचारतं की बाबा हाय तुमची पोरगी पोरगा असं असं आहे तसं तसं आहे, द्यायचं का तुम्हाला, करायचं का लग्न, असं विषय होत असतो. पण इथं कसं आहे माहिती आहे का, मी सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवतो म्हणलं सगळ्यांना सगळे नियम आपल्यावरच लागू आहेत, पटापट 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 असं नियम लागू करते ती, आहे का नाही?
की
पण तिथं काय एवढा मोठा विषय नसला काय नसला तर काय नाही. यूज आणि लाईक लाईक हे तर यूट्यूबवरती आहे ना कुणी हे टाइमपास करायला नाही आलेलं, यूट्यूबवर कुणी टाइमपास करायला नाही आलेलं, कुणाला टाइमपास करायला इतका वेळ पण नाही, ज्या त्याच्या पद्धतीने जिथे कमवाय आलेलं आहे पोटा पाण्यासाठीच आलेलं आहे ते सगळीजण.
झाले का तसं लय ढिलं झालं, लय ढिलं झालं तुला.
कोण इथं आहे बिगर
चेन नाही केला.
हा
बिगर यूजचं कोण इथं आलेलं आहे, बिगर डॉलर कमावे कोण आलेलं आहे, ज्या त्या पद्धतीने
चेन नाही केला.
नाही ना, नाही ना,
ज्या त्याला योग्य वाटते ती जसं पद्ध जशी त्या पद्धतीने व्हिडिओ बनवतं. जसं कोणाला तरी रॉंग वाटत असेल, चुकीचं वाटत असेल तर जे ते पद्धत बघू बघायचं असलं तर बघायचं, नाही एखाद्याला बघू वाटत तर जसं तुम्हाला योग्य वाटत तसं तुम्ही करायचं, बरोबर आहे का नाही?
थांब तिकडं
हां चांगलं ही तुम्हाला मलाही तुमचं
लावायचे का
चेन नाही की.
मुद्दा पटत आणि माझं पण वैयक्तिक हेच मत आहे. थोडी इतक्या लवकर तिचं लग्न करायचं आहे, तिला अजून शिक्षण द्यायचं, तिच्या स्वतःच्या पायावरती तिला उभी करायची, चार पाहुणे रावळे येतच राहणार, चार पाहुणे रावळ्यात विषय पण होणार, शेवटी लेक मातीची जाते
ते बस
चेन नाही केला.
ती.
लेक मातीच्या जातीला चार पाहुणे रावळ्यात गेलं तरी हे होतं बाबा, पुरीचा ठेपा लागलेलाच असतो की हाय बाबा इथं अशी अशी पोरगी आहे, तशी तशी आहे बाबा इचरा, असं तशा काही गोष्टी होत राहतात ना.
चेन चेन म्हणून तिकडं काय लावलं रे तुला का नाही लावलं?
ते थोडी आहे कोपऱ्यात बसवणारे बसवायची गोष्ट आहे का ती? तेव्हा ती जलंभर कोपऱ्यातच बसवून ठेवायची असं काहीच नाही ना.
गेलं झालं गेलं.
चला बोलणाराची ब बारा तोंड असते ती. तर मायर मायराचं नाहीचं चाललंय आता. मला मी काय बनवणार आहे मस्तपैकी असं
चेन नाही तिला म्हणते तर ते वडते जमके ग काय करते.
बाळा जरकी नको ओढू, मसाले भात मी मस्तपैकी असं बनवणार आहे आता.
मी बसवती
मायरो त्याला चरकी जर्किंग नाही काय त्याला चावी नाही जर्किंग असं नाही म्हणते.
चावी म्हणती.
हम्म
चेन चेन नाही त्याला.
चैन ना चैन, हा चैन नाही त्याला.
चावी म्हणेल काय? चावी चावी म्हणायला लागली.
तर चला असू दे छोटी भाऊ बहिणी, तुमचा विचार तुमच्यापाशी, आमचा विचार आमच्यापाशी, ज्याला जे योग्य वाटत ते योग्य बोलतंय.
क्षमा क्षमा विकतो.
ज्याला I C I C A चल गुली गुलगुल कुटर कुटर रे कुटर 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 चिटर चिटर रे चिटर. कसा कला ठेवतो का बॉबी देओल बघ इकडे दाखव मला. I C I C A चल गुली गुलगुल मला दाखव इकडं. टिकर टिकर अले हसले बाई रे बाई. हा I C I C A चिलीगुली गुलगुल असं असतं बघ आमचं. कसं आहे. हा. चला मायरू पण लय हसली, मी पण लय हसली, आई पण लय हसली. बाय.